तर शेवटचा नंबर आहे, थोडा वेळ वाढवून द्या. पिंपरी चिंचवडचं पाणी जसं मुळामुठामध्ये सोडलं जात आहे, तसंच त्या भागातलं मोठ्या उद्योगनगरीतलं पाणी संपूर्ण इंद्रायणी नदीमध्ये सुद्धा सोडलं जात आहे. इंद्रायणी नदी पुढे जाऊन तीर्थक्षेत्र आळंदी गावातून जाती आणि इंद्रायणी नदीला खऱ्या अर्थाने एक मोठं महत्व आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून नव्हे तर देशातून त्या ठिकाणी भाविक भक्त त्या ठिकाणी येत आहेत. आपल्या मार्फत माननीय मंत्री महोदयांना विनंती आहे की इंद्रायणी नदीचं पावित्र्य राखण्यासाठी त्या ठिकाणी इंद्रायणी नदीचं प्रदूषणमुक्त करण्यासाठी आपण काय उपाययोजना करणार? यापूर्वी सुद्धा अनेक विषय इंद्रायणीच्या संदर्भात झालेले आहे. माझी विनंती आहे की आपण इंद्रायणी संदर्भात ठोस निर्णय या सभागृहामध्ये आम्हाला मिळावा आणि जलपर्णीच्या संदर्भात सुद्धा काय करणार आहेत या संदर्भात सुद्धा माहिती मिळावी. त्यांच्या अभिभाषणावर बोलण्याची संधी तुम्ही मला दिली त्याबद्दल धन्यवाद. आता शेवटचा नंबर आहे, थोडा वेळ वाढवून द्या. राज्यपाल महोदयांनी या ठिकाणी शेतकऱ्यांविषयी काही त्या ठिकाणी कमतरता ठेवलेली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना कांदा पिकाला कवडीमोल भाव मिळत आहे आणि त्यासाठी एक हमी भाव शासनानं करावा अशी अपेक्षा आहे. सोयाबीनच्या बाबतीत सर्वच पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. शंभर टक्के कर्जमाफीचा इलेक्शन पूर्वीचा सरकारने शब्द पाळून शेतकऱ्यांना ती कर्जमाफी द्यावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. त्याचबरोबर या ठिकाणी आपले ग्रामविकास मंत्री महोदय या ठिकाणी आहेत. मोठ्या मोठ्या रस्त्यांच्या घोषणा आणि इतर कामं मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे, परंतु ग्रामीण भागामध्ये आदिवासी भाग असेल, दलित वस्त्या असतील, ठाकरवाड्या असतील आणि इतरही वस्त्या असतील, यासाठी छोटे मोठ्या रस्त्यांचा विचार आजही मोठ्या प्रमाणामध्ये केला जात नाही आणि त्यामुळं प्रधानमंत्री सडक योजनेबरोबरच मुख्यमंत्री सडक योजना आणली आणि यावर्षीच्या चोवीस पंचवीसच्या मुख्यमंत्री सडक योजनेच्या संदर्भात अजूनही मंजुऱ्या मंत्री महोदय आपण लवकर द्याव्यात अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करून आपल्या माध्यमातून येणारा पंचवीस पंधराचा निधी या ठिकाणी या आर्थिक वर्षात संपला किंवा नाही मला माहीत नाही, परंतु तरी सुद्धा काहीतरी शेवटच्या टप्प्यामध्ये तरतूद करून आमच्यासारख्या नवीन सदस्यांना तरी या ठिकाणी सहकार्य करावं अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर राज्यातील सर्व आदिवासी बांधवासाठी कोणत्याही प्रकारची ठोस भूमिका आपल्या अभिभाषणामध्ये त्या ठिकाणी नमूद केली नाही. आमचा खेड आळंदी असेल, जुन्नर असेल, आंबेगाव असेल, मावळ मुळशी असेल, या ठिकाणी आदिवासी बांधव मोठ्या प्रमाणामध्ये पश्चिम भागामध्ये राहण्यासाठी आहे. त्या ठिकाणी त्यांना उत्पन्नासाठी कोणता जरी पर्याय या ठिकाणी मिळाला नाही तरी पर्यटनाच्या व्यवस्था होणं गरजेचं आहे. पाणी, आरोग्य आणि शिक्षण, लाईट प्रश्न स्वातंत्र्यानंतरही अजून बाकी आहेत आणि त्यामुळं आदिवासींचं राहणीमान उंचवण्याच्या हिशोबानं कोणताही उल्लेख केलेला नाहीये. त्याबद्दल सरकारनं नक्कीच भविष्यामध्ये दखल घ्यावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. नगर परिषदांमध्ये आमच्या खेड आळंदी मतदारसंघामध्ये चाकण, खेड आणि आळंदी तीनही ठिकाणी करवाढ केलेली आहे साहेब. त्या ठिकाणी ती सर्वसामान्यांना न पेलावणारी आहे, त्यामुळं करवाढ कमी करून त्यासाठी वेगळ्या प्रकारचं नियोजन करावं. शेतकऱ्यांना कॅनॉलचं आणि बंधाऱ्यांचं पाणी मिळतंय याबद्दल शेतकरी समाधानी आहेत, परंतु त्याची पाणीपट्टी मोठ्या प्रमाणामध्ये आकारण्यात आलेली आहे, ती सुद्धा पाणीपट्टी कमी करावी. वीट वीस पट्टसंख्याच्या कमी असणाऱ्या शाळा. आदरणीय महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी हे जे विधेयक या ठिकाणी सभागृहासमोर आणले, खऱ्या अर्थानं त्याचं समर्थन सर्वच सभागृह करेल असं हे विधेयक आहे. गेले अनेक वर्ष ही सर्वसामान्य लोक याची वाट पाहत होते आणि त्या दृष्टिकोनातून धस साहेबांनी सांगितल्यानुसार या ठिकाणी त्याची किंमत बाजारभावाच्या दहा टक्क्यापर्यंत करावी अशी अपेक्षा या ठिकाणी करतो. याच संलग्न साहेब दुसरा एक मुद्दा आहे, अध्यक्षांमार्फत महसूल मंत्र्यापर्यंत तो पोहोचवतो की अनेक शेतकरी जमीन लेवलिंग करत असताना एका शेतातून दुसऱ्या शेतामध्ये माती नेण्याचं काम करतात, लेवलिंग करतात, परंतु काही सरकारी अधिकारी कोट्यवधी रुपयाचा उत्खननाचा दंड त्या ठिकाणी शेतकऱ्यांना लावण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहे. आमच्या खेड आळंदी मतदारसंघात असे अनेक प्रश्न साहेब झालेले आहेत, त्यामुळे अनेक शेतकऱ्यांवर अन्याय झालेला आहे. आपण तशा स्वरूपाचे आदेश संबंधित जिल्हाधिकाऱ्यांमार्फत तालुक्याला करावेत अशी या ठिकाणी सभागृहाच्या माध्यमातून, अध्यक्षांच्या माध्यमातून आपणाला विनंती करतो. आपणाला धन्यवाद देतो.